स्काऊट गाईड चे सात दिवसीय प्रशिक्षण मोठ्या उत्साहात संपन्न. शिबिरात प्रशिक्षणात स्काऊट मास्टर प्राथमिक एकशे पस्तीस शिक्षक, गाईड कॅप्टन प्राथमिक नव्वद शिक्षिका, गाईड कॅप्टन प्रगत तेरा शिक्षिका. नंदुरबार जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग, एकात्मिक आदिवासी प्रकल्प नंदुरबार व तळोदा जिल्हा स्काऊट व गाईड तसेच नंदुरबार जिल्हा स्काऊट व गाईड यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक व प्रगत बेसिक, प्रगत गाईड शिक्षिका आणि प्रगत प्रशिक्षण शिबिरा सम समारोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर प्रशिक्षण माध्यमिक विद्यालय येथे संपन्न झाले. अध्यक्षस्थानी नंदुरबार प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे, इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक संदीप चौधरी, जिल्हा मुख्यालय गाईड आयुक्त रुचिका गावित, स्काउट जिल्हा संघटक महेंद्र वसावे, जिल्हा गाईड जिल्हा संघटक संगीता रामटेके होते. प्रकल्प अधिकारी पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी साबळे यांचे स्वागत जिल्हा संघटक महेंद्र वसावे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. प्रकल्प अधिकारी पवार यांनी शिबिर प्रमुख युनिट लीडर हिला हिरालाल पाटील, युनिट लीडर अशोक पाटील, युनिट लीडर संकेत माडी, युनिट लीडर निकम यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर जिल्हा मुख्यालय आयुक्त यांनी unit leader Poonam Nerkar, unit leader Sushma Phulambrikar यांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन केला. यावेळी प्रकल्पाधिकारी डॉक्टर पवार, सहाय्यक प्रकल्पाधिकारी साबळे यांनी उपस्थित असलेले स्काउट गाईड प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. या सात दिवसाच्या प्रशिक्षणात लीडर ट्रेनर अशोक पाटील, हिरालाल पाटील, नरेंद्र गुरव, संकेत माळी, चैत्राम निकम बैसाने, पूनम नेरकर, सुषमा फुलंब्रीकर यांनी प्रशिक्षणार्थींना स्काउट गाईड या विविध अभ्यासक्रमावर विविध बाबीचे प्रशिक्षण दिले. शिबिर प्रशिक्षणात स्काउट मास्टर प्राथमिक एकशे पस्तीस शिक्षक, स्का गाईड कॅप्टन प्राथमिक नव्वद शिक्षिका, गाईड कॅप्टन प्रगत तेरा शिक्षिका यांनी प्रशिक्षण घेतले. प्रास्ताविक गाईड जिल्हा संघटक संगीता रामटेके यांनी केले, तर सूत्रसंचालन युनिट लीडर ट्रेनर तथा जिल्हा संघटक ज्ञानेश्वर सावंत यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील शासकीय आश्रमशाळेतील शिक्षक, अनुदानित शाळेतील शिक्षक, प्रशिक्षणार्थी शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते.